Saif Ali खानवर हल्ला करणाऱ्या संशयिताला पाच दिवसांची पोलीस कस्टडी, संशयित बांगलादेशी असल्याची शक्यता. सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या संशयिताला आज न्यायालयात हजर करण्यात आले. हजर करण्यात आल्यानंतर सरकारी वकिलांनी तो बांगलादेशी संशयित असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. त्यानंतर न्यायाधीशांनी त्याला पाच दिवसांची पोलीस कस्टडी दिली. तसेच सैफ अली खानवर हल्ला हा विदेशी कट असल्याचे सुद्धा न्यायाधीशांनी मत नोंदवले. संतोष देशमुख हत्या प्रकरणावर मंत्री धनंजय मुंडेंचे मोठे विधान. शिर्डीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिबिरात त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली की संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. नुकतेच मंत्री धनंजय मुंडे यांना कोणत्याही जिल्ह्याचे पालकमंत्री पद देण्यात आले नाही. आनंदराज आंबेडकर यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केलेली आहे. ही टीका परभणी हिंसाचार व संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून केली आहे. सैफ अली खान हल्ला प्रकरणात अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. ती म्हणजे हल्लेखोर गेल्या सहा महिन्यापासून मुंबईतच राहायला होता आणि एका ठिकाणी कामावर होता. तो ज्या ठिकाणी कामावर होता त्या ठिकाणच्या मालकाला सुद्धा पोलिसांनी अटक केली आहे. त्यानंतर बिग बॉस अठराचा ग्रँड फिनाले उद्या वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजता होणार आहे. तर मित्रांनो, सलमान खान या कार्यक्रमाचा होस्ट असून प्रेक्षकांना त्याचा विनर कोण होते याची उत्सुकता लागली आहे.